हे गिफ्ट आहे म्हणते.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर तर कालचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आजचाही ब्लॉग बघा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, तर आवडल्यास लाईक करा. तर आज थोडा आम्हाला उशीर झाला उठायसाठी, कारण परवाच्या दिवशी पण मला उशीर झाला झोपायला, ती पण झोप पुन्हा काल पण रात्री उशीर झाला, म्हणजे जवळपास दोन दोन वाजले, कारण दोन नाही हो दीड दी एक दीड वा एक दीड वाजून गेला होता झोपायसाठी, कारण आम्ही बराच वेळ बाहेर मस्त मज्जा करत बसलो होतो, तर म्हणून मग उशीर झाला झोपायसाठी आणि आज सकाळी उठायसाठी थोडा उशीर झाला, जास्त नाही, थोडा उशीर झाला. तर आता माझी कामं वगैरे व्हायचीच आहे, मी आता पटापट कामं करून घेते माझी पूर्ण आणि देवपूजा करायची आहे, आता देवपूजा करून घेते. आणि स्वयंपाकाचं झालं असं की काल आम्ही ना सकाळी पास्ता खाल्ला, मग भूक भूक नव्हती, म्हणजे काहीच भूक असं म्हणजे जेवावं म्हणून असं वाटत नव्हतं, तर नव्हतं, मग आम्ही थोडंफार असं जेवलो, जेवण मस्त झालं होतं, पण असं म्हणजे पोटभर असं जेवण झालं नाही. तर मग तर कालचा स्वयंपाक जो आहे तो तसाच आहे, म्हणजे पोळ्या वगैरे संपल्या, पोळ्या नव्हत्या, पोळ्या मी थोड्याच टाकल्या होत्या, कारण जेव्हा सणाचा स्वयंपाक असतो तेव्हा पोळ्या भात वगैरे कमीच करावं लागते, पण काल मला पटापट करण्याच्या नादामध्ये मी भात थोडा नेहमीप्रमाणे टाकला होता, त्याच्यामुळे मग भात आहे, वरण तर खाणार नाही, वरण राहू देते, भात आहे, पुन्हा भाजी आहे. तर आता मला फक्त पोळ्या टाकायच्या आहे, पोळ्या टाकते आणि भाजी या भरपूर भाजी आहे उरली, तर तर ती भाजी गरम करून घेते आणि पोळ्या टाकते आणि पूजा वगैरे करून मग आम्ही जेवायला घेऊ. चला तर मग आता आजच्या ब्लॉगला झालेली आहे सुरुवात आणि आजसुद्धा छान एक फूल निघालं. रोज एक जरी फूल भेटलं ना देवपूजेसाठी तरी चांगलं वाटते. तर एक फूल निघालं आहे आज, उद्या निघणार बहुतेक दोन तीन फूल, कळ्या आहे लागून छान मस्त. चला तर मग आता पूजा करून घेते मी सर्वात आधी. मला ना उशीर होत होता, स्वयंपाक व्हायचा होता, म्हणजे पोळ्याच टाकायच्या होत्या आणि थोडासा भात मांडला मी. आणि मी म्हटलं आता माझी पूजा व्हायची आहे, शानवी त्रास नको देऊ, स्वयंपाक व्हायचा आहे, त्रास नको देऊ अशी करत होती मी तिला. ते म्हणते मम्मी मी पूजा करते म्हणते, माझी आंघोळ झाली आहे म्हणते, मी पटकन पूजा करून घेते म्हणते. तयारी वयारी काहीच नाही केली आणि तशीच बसली पूजा करायसाठी. बघ तिचं सुरू आहे. छान पूजा कर. हा
काय करताय तू? कशी करताय?
देवीला ड्रेस. हा ते थांब, आता पप्पा बांधून देते तुला.
नाही.
अरे तुला बांधता नाही ना पिल्लू.
व्यवस्थित नाही राहते देवी.
देवी व्यवस्थित नाही राहत आहे. व्यवस्थित ठेव ना तू. चेंज करू करू पूजा करणं सुरू आहे. हम्म? आता दिवा लावून देतो मी, पकड.
नाही.
दिवा नाही लावू बाप्पा तू, दिवा नाही लावू. पूजा केली ना तेच खूप झालं. ऐक, आंघोळ करून दिली ना देव बाप्पाची, तेच खूप झालं. कर मला नैवेद्य दाखवायचा आहे ना सांग पटकन. तरी छोट नैवेद्य केलेला आहे, छोटीशी पोळी, आता वरण भात भाजी पोळी तर नाही आहे. तर हे आता आंघोळ करून केलेला नैवेद्य आहे. तर मी लक्ष्मी मातेला दाखवून देते आणि पूजा आजही राहू द्यावी लागते आणि उद्या उचलावं लागते. तर यांनी पूजा करून घेतली. इथली पूजा म्हणजे आता हां दिवा वगैरे लावायचा असतो. आणि पूजा कर तुझी, हां मग मला आवाज दे. आता काय राहिलं?
हे हळदी कुंकू राहते.
हां हळदी कुंकू वा आणि हे जास्वंदाचं फूल गणपतीला वा असे ना, ठीक आहे.
हं.
कोणच्या कोणत्या बोटाने वाहत आहे हळदी कुंकू?
हं.
या या बोटाने वाहत असते, या बोटाने नाही, या बोटाने. ठीक आहे. मी आता हे जेवणाचं नेऊन ठेवतो एक एक समोर.
असं ना असं.
हां अशा असतात मुली, मुलींनाच म्हणजे सांगावं नाही लागत. मी तिला फक्त सांगितलं पूजा अशी कर तशी कर तशी कर, आणि पूजा झाल्यावर तुळशीला पाणी घालायला सुद्धा गेली. तर असं आहे, आता पूजा केली तिने, आता आम्ही जेवण करू. चला तर मग, आणि फराळाचं सुद्धा आज टेस्ट करू.
तसं शानवीनी टेस्ट केलेलं आहे. फक्त आम्ही दोघं राहिलो. यांनीसुद्धा थोडंफार तिच्या ह्याच्यातलं खाऊन बघितलं होतं. नैवेद्यासाठी मी अलग काढून ठेवलं, कारण की मला माहिती आहे शानवी मागतेच म्हणून. तर आता मी टेस्ट करते फराळाचा आज आणि जेवण पण करू सोबतच. शानू फराळाचं आणलेलं आहे शेव. शानू दीदी बॉटल आणशील बेटा पप्पाची.
गोष्टी बघा तिच्या, बडबड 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 करत असते आणि घरी नसली की इतकं सुनं सुनं वाटते ना. जेवण वगैरे केलं आणि आराम केला. आराम म्हणजे झोपायला काही वेळ नाही मिळा मिळाला. लगेच संध्याकाळ झाली, दिवाबत्तीची वेळ झाली, कारण की कसं ऑलरेडी आम्हाला उठायलाच वेळ झाला होता ना, त्याच्यामुळे मग बाकी कामांनासुद्धा वेळ झाला. तर मग संध्याकाळी एकदम दिवाबत्त करून घेतली आणि पाडव्याचा दिवस होता, तर आज ओवाळायचं असते, त्याच्यामुळे इथे ओवाळायला बसली मी. इथे ना आमच्या काहीतरी गोष्टी चालू होत्या, तर शानवीनी असं काहीतरी बोललं तर हे बघा एवढा मोठा माझा <laughs> निघाला. तर तिने असं काहीतरी बोललं होतं की एकदम मला मी एकदम शॉकच झालेली होती. तर असंच करत आम्ही गोष्टी गप्पा करत आमचा हा ओवाळायचा कार्यक्रम <laughs> जो आहे तो आम्ही पार पाडला. आणि यांनी मला गिफ्ट आणलेलं आहे म्हणून काही माहिती नाही होतं, तर एकदम दिसलं तर बघा.
आणलं का? Thank you thank you thank you so much. छान गिफ्ट आहे, चांगलं आहे.
मम्मा, मी याच्याच पप्पा सोबत घेतली.
केव्हा आणलं तुम्ही?
एक लाख रुपयाचं आहे.
केव्हा आणलं?
आता बाहेर गेलतो ना, घेऊन आलो.
एक एक लाख रुपयाचं आहे का गो?
हो.
बापरे, एक लाख तुम्ही माझ्यावर खर्च केले. एक लाख.
चिल्लर पैसे नाही का जमा करायला पाहिजे त्यांना दिमाग मध्ये.
हो का? हो का? हो का? छान आहे परफ्यूम. हे परफ्यूम यातला हा माझा फेवरेट आहे आणि हा माझा फेवरेट आहे.
माझा नाही पाहिजे.
नाही आहे ना, मी हा हे दोन वापरू हे दोन वापरलेले आहे मी.
अंदाज लक्षात.
छान आहे याचे. धन्यवाद खूप खूप, thank you so much.
हम्म.
याच्या नंतरच्या पाडव्याला पण असंच काहीतरी माझ्या आवडीचं गिफ्ट आणाल.
एक लाख रुपयाची काजू कतली आहे.
एक लाख रुपयाची म्हणजे दोन लाख आपण खर्च करूनच टाकली दिवाळीला यावेळेस. एक याचे एक याचे, बाकीचा खर्च वेगळाच.
हम्म. हम्म? हम्म.
मस्त आहे.
हम्म.
बघा मंडळी, माझ्यासाठी एक लाखाचं परफ्यूम आणलेलं आहे यांनी आणि एक लाखाची काजू कतली, म्हणजे किती दोन लाख रुपये झाले.
नाही.
चला तर मग मला खूप आनंद झालेला आहे ही गिफ्ट दिल्याबद्दल. मी दिसत आहे का नाही तर माहीत नाही याच्यामध्ये. तर मग आता जेवण करायला चलता का हॉटेलमध्ये?
नाही ना, हॉटेलमध्ये काय बाहेर जाऊ आपण जेवण करायला, बाहेर जेवण करू, बाहेर जेवण करू.
मम्मा सांगू का?
तू ताट वाढ, मी चटई टाकतो बाहेर.
आम्ही नाही का
<laughs> झालं झालं झालं, आता नाही जमणार, आता नाही जमणार.
मम्मा गाडीमध्ये जाता जाता फाटलं.
हो का? मी तरी म्हणतच आहे, तरी मी वाट पाहत आहे की काय म्हणे म्हणते का बा, एवढ्या एवढ्या इझिली तयार झाले तुम्ही बाहेर जेवायला जासाठी.
हिला कानातले कुठे
काढून ठेवल्या.
जुन्या वाले तरी टाकून दे कानातले.
हा मग आपण व्हिडिओ करायचा काय? एक व्हिडिओ करू आपण.
कोणता?
आहे एक व्हिडिओ करायचा, सांगतो मग.
हा दे ना.
चला,
हे उचल पहिले.
झालं का तुमचं सुरू? शानू सांभाळून बघ तुझा फ्रॉक. अरे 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 अरे, फट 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 फट. अरे अरे अरे, काऊन असा निघाला का तुझा फटाका?
तर सर्वजण म्हणत होते वहिनी नाश्त्याचा आणा, नाश्त्याचा आणा. तर चकली आणि चिवडा बस एवढंच लागत होतं यांना, म्हणून मग इथे बाहेरच घेऊन आली मी. आणि मग सर्वांनी मिळून नाश्ता केला आणि सोबतच फटाकेसुद्धा फोडले. तर कालच्या एवढे नाही, कारण आज सगळेजण थकून असल्यासारखेच होते. तर केली आम्ही तरी मस्त मज्जा केली यावेळच्या दिवाळीला छान. I hope तुम्हाला पण ब्लॉग बघून मजा येत असेल. आणि ब्लॉग थोडे लेट झाले.
हे दृष्ट लावली या माणसानं.
दृष्ट लागण्याजोगे सारी.
अग बाय,
शिट्ट्या मारता येईल तुमच्यावाला.
हम्म, माझा शिट्ट्याच मारत राहते, त्याला कामच नाही कोणचे, लाजच नाही त्याला. किती घासते तरी मी ताराच्या घासणी.
आता किती का हातात तू
त्याने तिथं फेकला होता.
इथं फेकला का तिथं फेकला?
इथूनच गेला तो असा तिकडं.
म्हणजे का हातातच फोडू दिले मग फेकू.
हातात फोडून द्या मग फेकून द्या, मग हातासहित फेकून देजा.
हाताचं का? हम्म.
हम्म हा.
बारा साठ. कानू पाहिजे तुला.
अजून व्हिडिओ घे.
हा.
त्याच्याने.
शानू वरती बघ.
अब क्या नागमणी लेके मानेगा?
कुठे?
उभे.
इसमें हुए पैसे.
पूरा माल नाही का ॲम्ब्युलन्स चालला आपला.
किती होते? बॉक्समधले फटाके तर फोडले पण बॉक्ससुद्धा नाही सोडला यांनी. असो, तर चला मग मी आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. छोटासा झाला आजचा ब्लॉग, पण कसा वाटला ते नक्कीच सांगा कमेंट्स करून. आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.